नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करते सर्वजण मजेत असाल. तर इथे आम्ही निघालेलो आहोत शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी. तर आम्हाला श्री सोमेश्वर मा महादेव आणि त्र्यंबकेश्वरला पण जायचे आहे, पण अगोदर आम्ही शिर्डीला जाणार आहोत. शिर्डी साईबाबाच्या मंदिरामध्ये मोबाईल नेण्याची परवानगी नसल्यामुळे आम्ही कोणीही तिथे मोबाईल नेले नाही. आणि मग हा जो व्हिडिओ आहे हा मंदिराच्या बाहेरचा आहे आणि जो प्रसाद महाप्रसाद खाल्ल्याचा व्हिडिओ आहे तो ड्रायव्हर काकाच्या मोबाईलने काढलेला होता, त्यामुळे तेवढा आम्हाला घेण्यात आला. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.
स्पाइस काहीच तुम्हाला टेन्शन नाही.
नाच झाले झिंग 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 झिंगाट. एकच आहे का ना वहिनी? ए आपलं हे कर. हाय दादी, वहिनी, कैसे हो आप?
हॅलो, एकदम बढ़िया.
मारो मुझे, मारो मुझे.
आयुष्य.
हेलो, एकदम बढ़िया.
कैसे हो? एकदम कैसे हो?
साई बाबा की
जय.
ओम नमः शिवाय.
मी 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 पंगाट झालो.
हा पंगाट झाले आणि मी झिंगाट झालो.
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु.
आज आलेलो आहोत शिर्डीला. तर मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे आम्ही मी छोटासा एकच व्हिडिओ घेत आहे. तर तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
वापस जायचंय, ते ते घ्यायले
वापस कशाला? नंतर तिथं वापस जायचं ना आपल्याला. ते बघा ना, ते
बघते ना, बघते.
बघा इकडे.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
जर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.